लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच kolhapur जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटातील राजकीय वाद टोकाला पोहोचला आहे. माजी जिल्हाध्यक्ष ए.वाय. पाटील यांनी कार्यकर्ता मेळावा घेऊन के.पी. पाटील, मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात थेट शड्डू ठोकत विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. या घडामोडीने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. अनेक वर्ष राजकारणात एकत्र काम केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष ए.वाय. पाटील व माजी आमदार के.पी. पाटील या मेहुणे पाहुण्यातील वाद आता शिगेला पोहोचला आहे. ए.वाय. पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हटवल्याने मनापासून संतप्त झालेले ए.वाय. पाटील यांनी आता थेट के.पी. पाटील यांच्या बरोबरचे मंत्री हसन मुश्रीफ यांना ललकारले आहे. नुकताच कार्यकर्ता मेळावा घेऊन या दोघांवर विधानसभा निवडणुकीची उमेदवारी व बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्षपद देतो म्हणून फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. एवढेच काय, दोघांना ललकारत विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. एकाच गटातील वाद टोकाला गेला आहे. पक्षांतर्गत धुसफूस आता वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ए.वाय. पाटील यांचे काही प्रमुख कार्यकर्ते केपींना मिळालेत, तर ए.वाय. पाटील यांनी गट मजबूत करण्यासाठी तालुक्यात दौरा सुरू केला आहे. आता ए.वाय. कोणत्या पक्षात प्रवेश करणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे.